ही सांगली फेमस डाळ आणि भात कधी खाल्लाय का तुम्ही? नसेल खाल्ला ना तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर चला, डाळ धुवून घेतलेली आहे एक वाटी स्वच्छ, एक टॅमॅटो मोठा घेतलेला आहे चिरून, थोडीशी कोथिंबीर. डाळ धुवून टाकलेली आहे कुकरमध्ये. त्यात टाकलेली आहे हळद, कांदा लसूण मसाला आहे तो टाकलेला आहे तीन चम्मच, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल टाकलेलं आहे. मस्त सांगली फेमस डाळ ह्या पद्धतीने बनवून पहा, खूप छान लागते. जे डाळ खात नाही ते पण आवडीने खातील. डाळ आणि इंद्रायणी भात खूप छान लागतो खायला. आणि त्यात सांगा म्हणाल तर जास्त आपल्याला द्यायचं आहे लसणाची फोडणी, म्हणजे दोन गड्डी लसूण मी सोलून घेतलेला आहे, छान असा खलबत्त्यामध्ये बारीक केलेला आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे धुवून. बस एवढंच लागणार आहे आपल्याला फोडणी देण्यासाठी. मस्त आपली डाळ शिजून झालेली आहे. बघा कसा लाल लाल कलर आलेला आहे. कढईत तेल टाकलेलं आहे, एक चम्मच जिरं मोहरी, मस्त असा भरपूर लसूण टाकलेला आहे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्यात डाळ टाकायची आहे. थोडीशी एक चम्मच लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मस्त चवीला तर अप्रतिम लागणारी फेमस सांगली फेमस बघा डाळ आणि इंद्रायणी भात खूप छान लागतो. ह्याच्यासोबत लोणचं वगैरे पापड असला तर. चला ही रेसिपी पहा, बनवून खा आणि लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा.